नमस्कार. चंदनगाभाच्या या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजपासून श्रावण महिना सुरू होतोय आणि त्या निमित्तानं श्रावणातल्या नव्या कहाण्यांची एक मालिका घेऊन आपल्या भेटीला येतोय. श्रावण म्हणजे व्रतवैकल्य, श्रावण म्हणजे उपवास, श्रावण म्हणजे पूजा, सणवार. ज्येष्ठात आलेला पाऊस आषाढात स्थिरावतो. सगळी सृष्टी जलमय होऊन जाते. पावसाळी वातावरणाला आणि संपूर्ण ऋतुचक्राला एक प्रकारचा समृद्ध ठेहराव बहाल करत ऊन पावसाच्या एकत्रित अनुभव देत श्रावण महिना येतो. संपूर्ण सृष्टीचक्र तोलून धरणाऱ्या जलचक्राच्या दोन बाजू म्हणजे ऊन आणि पाऊस, या दोन्ही बाजू एकाच वेळी दाखवणारा श्रावण जीवनाच्या दोन्ही अंगांची जाणीव समृद्धीच्या अत्युच्च क्षणी करून देतो. पौराणिक कथांमध्ये श्रावण महिन्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. याच महिन्यात समुद्र मंथन घडलं, चौदा रत्न प्राप्त झाली, अमृत मिळालं आणि विषही मिळालं. ते हलाहल प्राशन करून ते पचवायची ताकद असणाऱ्या शंकरांची पूजा या महिन्यात केली जाते. श्रावणातल्या सणवार आणि व्रतवैकल्यांचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत चाललंय हे आपण सर्वजणच पाहतो. काळ बदलतोय, भोवतालचं जग बदलतंय. पूर्वापार चालत आलेली व्रत भाबडेपणाने करणं नव्या जगाच्या तर्कशुद्ध विचार करणाऱ्या माणसांना शक्य होत नाहीये. तरीही काही जण सवय म्हणून करतायत, परंपरा म्हणून जपतायत. काही जण केल्याने नुकसान नाही ना असं म्हणत जुन्या पिढीची मर्जी राखायला करतायत. तर काही जण चक्कपैकी काळाच्या कसोटीवर योग्य वाटणारा दमदार पर्यायच नाही म्हणून करतायत. प्रत्येक व्रताची साधारणपणे चार अंग असतात. पूजन, उपवास, दान आणि कहाणी. या चार अंगांनी व्रत बनत असलं तरी कहाणी ही व्रताचा गाभा सांगणारी असते. पूजनाच्या पद्धतीत ऋतुकालाच्या उपलब्धीनुसार बदल होतात. उपवासाच्या प्रकारात आणि दान द्यायच्या वस्तूतही असा बदल प्रत्येक पिढीत झालेला दिसतो. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याला गाय दान द्यावी असं वाटलं आणि तो कुठल्या व्रताचा भाग म्हणून सांगितलं असेल तर प्रत्यक्षात गाय देणं व्यवहार्य ठरेलच असं नाही. मग त्यावर पर्याय काढलेले दिसतात. मग गायीची सोन्या चांदीची प्रतिकृती देईल, कोणी चपटी प्रतिमा देईल, अशा काही रूपात दान दिलं जातं.
नव्या नव्या जमान्यात मात्र व्यवहार्यता आणि उपयुक्तता या निकषांवर आधारित दान दिलं जातं असं दिसतं. व्रताचा गाभा असणारी कहाणी मात्र पूर्वापार तीच वाचली जाते किंवा ती काळानुरूप समर्पक न वाटल्यानं वाचलीच जात नाही. साधी सोपी सुटसुटीत वाक्यरचना असणाऱ्या, नादमय भाषा आणि पटण्याजोगी उदाहरणं असणाऱ्या या कहाण्या आणि कहाण्यांमधल्या संकल्पना खरं तर फार आगळ्या वेगळ्या असतात. अगदी भरपूर विस्तारानं सांगायची एखादी गोष्ट उदाहरण देऊन साठ उत्तरांपूर्वी साठ उत्तरांऐवजी पाच उत्तरं देऊन पाच उदाहरणांनी सांगणाऱ्या या कहाण्या फारच वैशिष्ट्यपूर्ण असतात. बदलत्या जगात या नव्या कहाण्या कशा असू शकतील याचा विचार केला तर नमुना दाखल काही कहाण्या आपल्या पुढे मांडण्यासाठी ही मालिका सादर करतोय. या मालिकेच्या प्रत्येक भागात आपण एक कहाणी ऐकू शकाल आणि कहाणीतला गाभा सांगणारी एखादी गीतरचना ऐकाल. यात काही ज्ञात रचना आहेत तर काही नव्याने केलेल्या रचना आहेत आणि या रचना सादर करतेय माझी सखी डॉक्टर मृणाल मायदेव धोंगडे. आजच्या पहिल्या भागाची सुरुवात प्रथेप्रमाणे गणपतीच्या पारंपरिक कहाणीने करूया. ऐका हा. श्रावणातल्या चतुर्थीला सुरू करून माघातल्या चतुर्थीला पूर्ण होणाऱ्या व्रताची ही कहाणी कुठल्याही इतर व्रताच्या कहाणीबरोबर प्रथम वाचली जाते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी, निर्मळ मळ उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाचे कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावेत, सहा देवाला द्यावेत, सहा ब्राह्मणाला द्यावेत, सहांचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मन कामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन, भजती तुझसी गुणी जन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन. मुक्ता माणिक किरीट शिरावर गौरतनूवर कस्तुर केशर निर्गुण निरवधि सकल कलानिधि हे प्रभुवरा अमर नायका हे शुभंकरा भावे तुझसी आलो शरण दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती गजानन. शुंडाउदरी वळली अभिनव कांती मनोहर रूप नवो नव ऋणझुण चरणी वाजती किंकिणी हे नटवरा ललित लाघवा हे प्रिय करा भावे घडी घडी देवा स्मरण दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती गजानन. गप गरे गरे सानी गरे सानी सानी पग नि प गरे ग परे ग सारे पनी सा ग पनी सा रे पनी सा दाता तू गणपती गजानन दाता तू गणपती गजानन.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा.